नमस्कार, तर बघूया सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सोलापूरमध्ये जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये, कमीत कमी चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव सोयाबीनला या ठिकाणी गेलेले आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव जे आहे याच रेंजमध्ये आहे. निर्लज्ज सरकारचे आहे. सोयाबीनचे बाजारभाव वाढीसाठी सुद्धा प्रयत्न करताना दिसत नाही. अत्यंत कमी बाजारभाव आहे. सरकारने याकडे कोणतेही लक्ष दिलेले नाही. मोठ्या प्रमाणात नुकसान शेतकऱ्यांचे या ठिकाणी होत आहे. राहतामध्ये बघा, चार हजार चारशे चौदा रुपये जास्तीत जास्त बाजारभाव आहे. फक्त साडेचार हजारच्याच आतमध्ये बाजारभाव आहे. बाजारभाव तुफान तेजी येण्याची गरज आहे. बाजारभाव कमीत कमी जे आहे सहा हजार रुपये झालेच पाहिजे, यासाठी जे आहे सरकारने प्रयत्न केला पाहिजे. आता काय होतं आहे की मागच्या बऱ्याच दिवसापासून याच रेंजमध्ये बाजारभाव आहे. पहिले तरी पाच हजार होते, आता तर डायरेक्ट साडेचार हजारपर्यंत चार हजारपर्यंत बाजारभाव आलेले आहे. सरकारने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. एकंदरीत बघितलं तर जे कापसाचे मार्केट सध्या या ठिकाणी आपल्याला चार हजार साडेचार हजारच्या रेंजमध्ये आहे. सरकारने लवकरात लवकर जे बाजारभाव वाढीसाठी प्रयत्न केले पाहिजे.